नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TRTI चे अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे. एकोणतीस सप्टेंबर पासून हे अर्ज भरले जात आहेत आणि यामध्ये एस टी कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना बहात्तर हजार रुपयांपर्यंतची स्कॉलरशिप आणि सोबतच सैन्य आणि पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण सुद्धा मोफत मिळणार आहे. आणि तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ही अर्ज भरण्याची शेवटची तारीख असणार आहे. तर बघा, हे अर्ज भरत असताना तुम्हाला जर काही अडचणी येत असतील, अर्ज सादर करताना काय काय काळजी घ्यायची आणि कोणत्या ऑफिशियल वेबसाईटवरनं आपल्याला अर्ज भरायचा आहे या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर बघा, अधिकृत संकेतस्थळ दिलेलं आहे C P E T P dot T R T I dash Maha dot in slash candidate log in या अधिकृत लिंकवरनच तुम्हाला तुमचा अर्ज सादर करायचा आहे. या व्यतिरिक्त अन्य कोणत्याही लिंकद्वारे सादर करण्यात आलेले अर्ज हे ग्राह्य धरले जाणार नाहीत. त्यानंतर बघा, अर्जामधील पूर्ण माहिती भरणं सुद्धा तुम्हाला बंधनकारक आहे. अर्धवट माहिती भरलेली किंवा चुकीची माहिती भरलेले अर्ज हे ग्राह्य धरले जाणार नाहीयेत. त्यानंतर ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर त्या अर्जाची प्रिंट काढून तुम्ही स्वतःजवळ ठेवायची आहे, कारण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेला तुम्हाला त्या अर्जाची प्रिंट सुद्धा द्यायची आहे. त्यानंतर कागदपत्र तपासणी किंवा पडताळणी वेळी उमेदवार यांना सदर अर्ज आणि इतर मूळ कागदपत्र छाननी करता सादर करणं बंधनकारक आहे. म्हणजेच तुमचे ओरिजिनल सगळे डॉक्युमेंट आणि सोबत अर्जाची प्रिंट तुमच्या सोबत असणं गरजेचं आहे. तर हा अर्ज भरत असताना जर तुम्हाला कसली अडचण येत असेल, तुमच्या काही शंका असतील तर इन्फिनिटी अकॅडमीच्या या क्रमांकावर तुम्ही संपर्क साधू शकतात किंवा इन्फिनिटीच्या पुणे आणि नाशिक ब्रांचला सुद्धा तुम्ही व्हिजिट करू शकताय. तुमच्या फॉर्म भरण्यासंदर्भातल्या ज्या काही अडचणी असतील त्या इथे सोडवल्या जातील. आमची संपूर्ण टीम इथे तुमच्या मदतीला असेल, तेव्हा नक्की अवश्य भेट द्या. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.